नाही, काही नाही. आणि आम्हाला आता जबरदस्ती रातोरात धुरे पडाले, काही पत्र रवाले आमच्यावर. रातोरात घर जमिनी, आमच्या जमिनीवर ताबा मिळण्याचा प्रयत्न कराले. आमच्या जमिनीमधले खुटे मुळातले होते ते 1955मध्ये जे ईश्वर आणि शंकरची वाटणी झालती, विभागणी झालती, आठाण्या आठाण्यामध्ये जमीन झालती, त्याच्यामधली खुटे उपटून फेकून दिलेत मुळातले.
कुठे उपटले?
आणि आता ऑनलाईनच्या 7/12च्या नुसार आम्हाला ताप देत आहेत. ऑनलाईन 7/12 गव्हर्मेंट मानत नाही. जे मूळ आहे, आम्ही काय जन्म घेतला नाही पहिल्यांदा, त्याने काय जन्म घेतला नाही. त्याचे बापा आधी आले, त्याचे आजोबा आधी आले, त्याच्या आजोबाची याची हिस्ट्री काढून आम्हाला न्याय द्यायचा शासनानं करावं.
न्याय द्या.
आणि आमच्यावर अत्याचार कराले हे कुठंतरी शासनाने आमच्याकडं
पाणी घ्यायला समा
शासनाने आमच्याकडं बघावं, आमची ही इच्छा आहे. आणि आम्हाला असं का आम्हाला तकलीफ द्यायले? कोणती तलवार दाखवू, कोणती कुऱ्हाड दाखवू, कोणतं हत्यार दाखवू, महागाई परस्पर येऊन धुऱ्यावर अतिक्रमण कराले. आणि आमच्या बाया निंदायला बसल्या तर लगीचा आणि काही बेदुस्त काम करायले. तर आम्हाला आता सांगू वाटणार चले मीडियापाशी काय काय करायले ते. आता ते आम्हाला ते सांगण्याचं अत्याचार का काय ग्रामसेवक बघणार चलाय, गावातले तलाट्याच्या मार्फत आम्हाला हे लेटर असले आणून दिले.
का? तलाठी बघणार.
तर त्या पैमासची काय शिक्का राहते, काही कोणी सही करून कोणी टाईप करून पैमास करील नाही, याच्यावर शिक्का नाही, काय नाही.
शिका नाही स्टॅप.
बघा बघा, याच्यावर शिक्का नाही, काय नाही. कोणी कोणती छापून आमच्यावर जबरदस्ती कामं करायले. काही साहेबाला बी निवेदन देऊन देऊन थकले आम्ही. जिल्हा अधिकारी साहेबाच्या पायरीला येऊन आमचे पाय झिजून गेले. तर SP जिल्ह्यातले SP साहेबाला बी आम्ही हे दिलेले आता, वशा दिलेले आता, अर्ज दिलेले आता, आमची कोणी दखल घेण्यात नाही. आजपासून नाही, आम्हाला आमचे वडील वडील वारले तेव्हापासून आम्हाला त्रास देत आहे आमच्या वडेपुरी गावामध्ये. आमचा तालुका लोहा आहे, जिल्हा नांदेड. आम्ही राहणार वडेपुरी इथले रहिवासी आहात. तर आम्हाला एक गटामधले दिलीप सूर्यवंशी आणि परस्पर आमची लुबाडून घेण्याची प्रयत्न चालू आहे. आणि कोणत्याही मंडळ अधिकाऱ्याची हे करून प्रिंट काढून.